गाव चलो अभियान. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं गाव चलो अभियान राबवण्यात आले असून या अभियानाअंतर्गत सोलापूर शहरातील बूथ क्रमांक 321, 322, 323 सोलापूर परिसरात सुरुवात केली आहे. या अभियानाच्या माध्यमातून प्रत्येक बूथवर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पोहोचणार असून संघटन व्यवस्थापन, लाभार्थी भेटी, समाजातील विविध घटकांशी संवाद साधत अभियान राबवत आहेत. यावेळी भाजपाचे माजी नगरसेविका सौ वरलक्ष्मी श्रीनिवास पुरुड, रवी काळूर, श्रीनिवास बिरू, श्रीनिवास पुरुड, राहुल हरनूर, अरविंद चिलवेरी, संकेत विभुते, बसू वामने, रवी एल्पू, सुरेश काळूर तसेच प्रभागातील भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते, लाभार्थी उपस्थित होते. पद्मशाली समाजाचं कुलदैवत चिरंजीव भगवान श्री मार्कंडेय महर्षी तसेच सर्वांचे आवडते गणपती बाप्पांच्या जन्मोत्सवानिमित्त तमाम शहरवासियांना सुख, समृद्धी, ऐश्वर, शांती, आरोग्य लाभो ही बाप्पा आणि मार्कंडेय चरणी प्रार्थना. मार्कंडेय व गणेश जन्मोत्सवानिमित्त हार्दिक शुभकामना. शुभेच्छुक सत्यनारायण ट्रेडर्स, दाजीपेठ, बालाजी मंदिराजवळ, सोलापूर. प्रोप्रायटर सत्यनारायण गरदास, विठ्ठल चंद्रशेखर श्रीनिवास आणि बालवर्धन सत्यनारायण गरदास व गरदास परिवार.